नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने अंबरनाथमधील विविध ठिकाणी स्वातंत्र्य दिन साजरा करताना समाजातील एकता आणि देशप्रेमाची भावना अनुभवली. आपले लाडके माजी नगरसेवक उमेश गुंजाळ यांनी विविध ठिकाणी भेट देऊन स्वातंत्र्य दिवस लोकांसोबत साजरा केला. चला, एकत्र येऊन आपल्या भारताला अधिक समृद्ध आणि बलवान बनवूया, असे यावेळी उमेश गुंजाळ हे म्हणाले.
बोल दो, ऐसे जागो रे साथियों, दुनिया की आंखें खोल दो, खोल दो, लहरा दो, लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में फिर अपनी सरजमी का परचम लहरा दो, लहरा दो, लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में फिर अपनी सरजमी का परचम लहरा दो. ओ हाथ धर के बैठने से क्या भला कुछ होता है? हाथ धर के बैठने से क्या भला कुछ होता है? जा लकीरों को दिखा क्या जोर बाजू होता है? जा लकीरों को दिखा क्या जोर बाजू होता है? हिम्मत मर्दा अगर हो, संग खुदा भी होता है. जा
W report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.